नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मंडळी, Hukumachi Rani Hi या मालिकेचा आजचा भाग खूपच सुंदर होता. आबा खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात इंद्रा राणी आणि मालती त्यांना दरवाजात उभे दिसतात. मालती रागाने आबांकडे पाहत असते, म्हणून इंद्रा म्हणतो, आई त्यांच्याकडे नको बघूस, तू माझ्यासाठी घरी आली आहेस. मग ते सगळे आत जातात, पण इंद्रा आबांना झालेल्या प्रकाराबद्दल जाब विचारण्यासाठी तिथेच थांबतो आणि आईला असं घर सोडून जावं लागण्या इतकं काय झालं होतं ते आम्हालाही कळायला हवं असं म्हणतो. त्यावर राणी इंद्राला थांबवत म्हणते, सर यावेळी नको. पण इंद्रा ऐकत नाही. हे पाहून उर्मिलासुद्धा वाहत्या पाण्यात हात धुवून घ्यावा म्हणून मध्येच आबांना म्हणते, चव कळली नव्हती तर विचारायला हवं होतं आबांनी. आबा खूप मनापासून इंद्राला समजावून सांगतात की त्यांना दुखवण्याचा माझा हेतू नव्हता, पण इंद्रा तरीही त्याच्या आईचीच बाजू घेत असतो. तुम्ही कधीही माझ्या आईचा विचार करत नाहीत असं म्हणतो. चिकू काहीतरी म्हणणार असते, पण इंद्रा तिला थांबवत म्हणतो, यावेळेस आबांची चूक आहे, त्यांनी आईची माफी मागितलीच पाहिजे. ते ऐकून सगळेच चकित होतात, पण आबा शांतपणे म्हणतात, जर मी माफी मागितल्याने हा विषय निस्तारणार असेल तर मी माफी मागायला तयार आहे. माफी मागितल्याने कुणीही लहान होत नसतं. मालतीसमोर हात जोडून आबा माझी चूक झाली, मला माफ करा म्हणत त्यांची माफी मागतात. ते पाहून राणीला खूप वाईट वाटतं. तरीही मालतीचा राग शांत होत नाही, ती फणफणत निघून जाते. इंद्रा त्याच्या खोलीत या सगळ्यांचा विचार करत बसलेला असतो. तितक्यात राणीही तिथे येते. ती मनातल्या मनात म्हणते, तुम्ही आबांना रागवले, पण हे सगळं मालती आईंनी आबांवर राग असल्यामुळे नाही तर माझ्यावर राग असल्यामुळे केलंय. इंद्रा खूप दुखावलेला असतो. तो खूप भावनिक होतो. रडत रडत राणीकडे त्याचं मन मोकळं करतो. आबांमुळे फक्त आईलाच नाही तर मलासुद्धा नेहमी त्रासच झालेला आहे असं म्हणतो. त्यांची भांडणं आजची नाहीत तर लहानपणापासून मी हेच पाहिले, हे सगळं तो राणीकडे सांगतो. तिकडे चिकू आबांच्या डोक्याची मालिश करत त्यांना धीर देत असते. तेव्हाही आबा मालतीबद्दलच बोलत असतात. त्या खूप छान मालिश करायच्या, माझ्यासाठी उशिरापर्यंत कशा जागायच्या, कशी माझी सगळी काळजी घ्यायच्या, असं सगळं ते चिकूला सांगत असतात. चिकू काही काही गोष्टी सांगून त्यांना हसवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण त्याचा काहीच उपयोग होत नसतो. इकडे इंद्रा राणी पुन्हा एकदा मालती आबांच्या नात्याची नव्याने सुरुवात करण्याबद्दल बोलत असतात. राणी एकटीच खूप बोलत असते, पण दिवसभराच्या दगदगीने थकलेला इंद्रा तिच्या खांद्यावर डोकं ठेवून कधीच शांत झोपी गेलेला असतो. इकडे आबा चिकूजवळ मन मोकळं करत बोलतात की मी एक चांगला नवरा, एक चांगला वडील कधीच होऊ शकलो नाही, पण तुम्हाला त्रास देऊन मी कधीही आनंदीही झालो नाही. त्यावर चिकू त्यांना म्हणते की आबा, यात तुमची काहीच चूक नव्हती, तुम्ही कधीही आम्हाला कशाचीच कमी पडू दिली नाहीत. आबा म्हणतात, मालती कधी मला समजू शकतील का? हे आयुष्य संपण्याआधी माझं नातं मी कधी सावरू शकेल का? हे सगळं बोलताना त्यांचासुद्धा काग येतो, म्हणून ते उठून निघून जातात. ते पाहून चिकूच्या डोळ्यातसुद्धा पाणी येतं. तिकडे राणीच्या लक्षात येतं की इंद्रा तर कधीच झोपी गेलाय. मग ती हळूच त्याला नीट झोपावते आणि तीसुद्धा झोपायला जाणार तितक्यात इंद्राने झोपेतसुद्धा राणीचा हात घट्ट पकडलेला असतो. तो अलगद सोडवून राणीसुद्धा झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी इंद्रा राणी जॉगिंगसाठी जातात. तेव्हा इंद्रा राणीला सांगतो की फॅक्टरीत वर्धापन कार्यक्रम आहे, त्यासाठी आईला सांगावं का नाही? त्यांचं याबद्दल बोलणं चालू असतंच, तेवढ्यात एक मोठंसं कुत्रं त्यांच्याकडे धावत येत असतं. राणीला ते कुत्रं दिसताच राणी जी इंद्राला घट्ट मिठी मारते, ते तो कुत्रा.